नमस्कार, रवीनास रेसिपीमध्ये आपलं स्वागत आहे. चला आज बनवूया mava karanji, साखरेच्या पाकमध्ये डीप केलेली. मी इथं एक वाटी मैदा घेतलेला आहे, त्याला भिजून घेतलेला आहे या पद्धतीने. लागणारे साहित्य करंजीसाठी: बारीक किसलेलं खोबरं, एक चम्मच इलायची पावडर, बारीक पिठी साखर आपल्या आवडीनुसार. मी इथं मावा घेतलेला आहे, अंदाजे एक वाटी किंवा दीड वाटी, तुम्हाला आवडीनुसार तुम्ही मावा टाकू शकता. मस्त मिक्स करून घ्यायचं. मिक्स झाल्यानंतर त्याला व्यवस्थित करून घ्या. गोल छोट्या साईजची पुरी करून घ्यावी. पुरी अशा प्रकारे गोल करून घ्या. त्याच्यात सारण भरून घ्यायचं आहे मस्त. सारण थोडंच भरायचं, जेणेकरून आपले पोड व्यवस्थित बसेल, आपली करंजी फुटणार नाही. या प्रकारे वाढून घ्या हळूवार. बघा, दाबून झालेले आहे आपली करंजी. या प्रकारे आकार देऊन घ्या. करंजीला आकार मस्तपैकी आलेला आहे बघा. आपण चला आता दुसरी करून घेऊ करंजी. दुसरीही झालेली आहे. पण आता त करंजी तळूया. करंजी तळायला तेल चांगलं गरम होऊ द्या. तेल मस्त गरम झालेलं आहे. लालसर बघा, करंजी मस्त तळली गेलेली आहे लालसर. आपण आता साखरचा पाक बनवूया. पिठी साखर घेतलेली आहे मी इथं अर्धा वाटी. पाक मस्त तयार झालेला आहे. पाक कोमट झाल्यावर त्यात करंजी डीप करावी. करंजी थोडी गरम असतानाच पाकात डीप करावी. पाकात दोन मिनटं करंजी डीप झालेली आहे. आता आपण तिला बाहेर काढून घेऊ. आपली mava karanji बनवून तयार झालेली आहे. रेसिपी नक्की ट्राय करून बघा. व्हिडिओ जर आवडला असेल तर मला लाईक, सबस्क्राईब करायला विसरू नका.